दैवत आहे आणि खूप जागृत देवस्थान आहे. आणि ह्या देवळाचा आत्ताच आम्ही जीर्णोद्धार केलेला आहे. आणि हे संपूर्ण मंदिर हे आमच्या मंडळाच्या सर्व योगदानातून, सहकार्य मंडळाच्या सर्व योगदानातून हे मंदिर उभारलेलं आहे. संपूर्ण मंदिरासाठी जो काय लागणारा निधी आहे तो संपूर्ण मंडळातल्या लोकांनी लोकवर्गणीतून गोळा केला. अनेक लोकांनी याच्यासाठी बाहेरच्या पण लोकांनी आम्हाला खूप काय देणगी स्वरूपात, पैशाच्या स्वरूपात मदत केलेली आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या हातभाराने आज हे मंदिर ह्या ठिकाणी उभं राहिलं. कालभैरव महाराजांचं मंदिर उभे राहिलेलं आहे. इथे शृंगाराचं स्थान आहे आणि गणपतीचं सुद्धा स्थान आहे. आणि हे संपूर्ण कलाकुसर ही सर्व राजस्थानी लोकांची आहे. हे वरचं जे पेंटिंग आहे हे नैसर्गिक आहे, इथे कुठेही ऑइल पेंट लावलेला नाही आहे. हे नैसर्गिक कलर आहेत सर्व काय. आणि ह्या ठिकाणी हे सर्व काय आहे, इथे कुठेही आर्किटेक्चर नव्हतं. संपूर्ण मंडळातल्याच लोक लोकांनी हे सर्व याची डिझाईन वगैरे सर्व केलेलं आहे. अशा स्वरूपाचं असं हे मंदिर ह्या इथे तयार झालं.
अ, तर काका, बैलगाडी क्षेत्राला आता तर सो सुवर्ण म्हणजे सोन्याचे दिवस आलेले आहेत, परंतु तुम्ही असे साक्षीदारच आहात की बंदी आली कशी आणि उठली कशी याचे तुम्ही साक्षीदार आहात. तर त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की बंदी खरं तर आली का आणि त्याच्यासाठी काय काय प्रयत्न झाले.
अगदी सुरुवातीपासून सांगितलं तर चालेल का तुम्हाला? हा, सुरुवातीपासून सांगतो.
हो, चालेल चालेल.
काय झालं की ही आली साधारण दोन हजार पाचच्या दरम्यान आपल्याकडे आली. सुरुवातीला त्यांनी काय केलं की हे लावलं, असे बॅनर घेऊन आले कॉलेजची मुलं. त्या बॅनरमध्ये बैलगाडीला बैल जुंपलेले ते बैल नसताना आपले माणसं झुंपलेले आणि बैल बैलाचं चित्र गाडीत दाखवलं आणि त्याला बैलांना पराणी टोचताना असे त्याही फळक किहीम बंदर आणि काशीद बंदर त्या ठिकाणी सुरुवातीला त्याही दाखवले, व्यंगचित्र व्यंगचित्र दाखवलं.
व्यंगचित्र केलं.
तिथून त्या संस्थेला सुरुवात झाली. आणि त्यावेळेला मी सर्वांना सांगत होतो काही ही सुशिक्षित आहे, हे कुठंतरी कायद्यामध्ये आपले बैल बसवणार, तर ह्यांच्याकडे लक्ष द्या. पण त्यावेळेला काय असायचं, आमदार खासदार सर्व जी प्रत्येक वरती घाटावर तर आमदार खासदारांच्याच बैलगाड्या होत्या, आपल्याकडे नंतर झाल्या, पण त्या त्यांच्याकडे तिकडे होत्या, तर लोकांनी दुर्लक्ष केलं. मग त्यांनी काय लक्षात आलं की ती पहिल्या सुद्धा प्रदर्शन दाखवून दिलं नाही आटपत. मग त्यांना अशी अक्कल आली काय बैलाला कुठेतरी कायद्यामध्ये बसवायचा, कायद्यामध्ये युक्ती लढवली त्याही, कारण त्यांना या लक्षात आलं राजकीय नेते यांच्या म्हणजे घाटावर की यांच्या पाठीशी आहेत, त्यामुळे त्यांना जिकडे इकडे ते प्रदर्शन जाऊन बंदी करण्याचं सोशल मीडियावर केलं ते असं, पण तिथे काय त्यांना निभाव लागला नाही.
बरोबर.
मग ते कायद्यात बसून ते काय केलं, एक कायदा पास करून घेतला की वाघ, हत्ती, सिंह, अस्वल, लांडगा आणि सांड, कोल्हा आणि सांड, सांड म्हणजे हा जंगली, तर सांड हा हा त्याही ऍक्ट पास करून घेतला, कायदा करून घेतला की यांना प्रदर्शन आणि स्पर्धेला बंदी, असा कायदा करून घेतल्यानंतर तो कायद्याचा ऍक्ट घेऊन ते कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर त्यावेळेला त्याही जो मांडलं त्यावेळेला कसं दुर्लक्ष केलं, आपल्या बाजूने कुठली स्ट्रॉंग बाजू मांडली गेली नाही.
बरोबर.
आणि त्यांनी काय केलं की सांड हा बाजूला काढला आणि सांडच्या जाऊन कंसात बैल केला आणि बैलच तेवढा फक्त घेतला आणि बाकीचे प्राण्यांना बाजूला केले.
अच्छा, टार्गेट केलं म्हणजे.
अशी युक्ती टार्गेट केलं, म्हणजे खूप अक्कल शक्कल लढवली आणि त्यांनी बैलांवर बंदी आणली आणि बैलांवर बंदी आणल्यानंतर ते कोर्टात एकतर्फी जिंकले. तिथे आपली बाजू मांडायला सरकारी वकील कोण होते ते काय एवढे स्ट्रॉंग नाही, ती खूप स्ट्रॉंग, आणि तिथपर्यंत खूप उशीर झाला होता.
दोन हजार
उशीर झाल्यावर अख्ख्या महाराष्ट्राच्या शर्यती बंद झाल्या, पूर्ण बंदी झाल्या. त्यावेळेला आम्ही बऱ्याचशा लोकांकडे जाऊन मी घाटावर पण जायचो, त्यांना सांगत होतो ते म्हणतात काही लोक बोलायचे आमचे आमदार आहेत आमच्या, अरे कायद्याच्या पुढे काय नाही चाललं. मग शेवटी बंदी आल्या नाही, साप गाड्या बंद झाल्या. बंद झाल्यानंतर टोटल बंद झाली. पण एक एक वर्ष म्हणजे चोंडी ग्रुप आमचा सर्व, म्हणजे आमचे केएमचे गावचे लोक आणि चोंडीवर जे इतर गावातले जे लोक येतात आमचे आपले बैलगाडीवाले सर्व, सारळपासून सर्व अगदी सासवणे, सारळ, आवास, इकडे मनोलीपासून सर्व जे आम्ही चोंडीवर मुचेत असे जे बसतो ते सर्वजण चोंडी ग्रुप जो आमचा आहे त्याच्यात त्याला घेऊन आणि राजनभाई आणि प्रकाश ठाकूर यांनी किहीम बंदर फक्त एकच झालं एकच बंदर बंदीच्या काळात एकच बंदर फक्त झालं आणि ते पण फायनल पहिले सोडले.
अच्छा.
अशी अशी शर्यत म्हणजे तुम्हाला एक गंमत सांगतो, म्हणजे ह्या दोघांनी ह्याही ती शर्यत तेव्हा ती चालू ठेवली होती. आणि नंतरच्या काळात काय झालं की आम्ही आमच्या ह्या ग्रुपनी कधी बंदी म्हणजे हे नाही केलं. आम्ही चोराटी बोला इकडे तिकडे कशा तरी कर करत होतो, बारीक सारीक, पहिले बक्षीस नाही द्यायचं, बक्षीस नंतर द्यायचं, असं करत करत गेलो.
आता
आणि मग काय झालं, आपण एक चार तालुक्या आपल्या अलिबाग तालुक्याची अशी एक कमिटी स्थापन केली. त्यात चार विभाग केले, एक सातारा विभाग, नागाव विभाग एक केला, एक वावे विभाग केला आणि <clears throat> एक खारेपाट विभाग केला आणि सारळ ते वरसोळी असा एक विभाग झाला. असे चार विभाग करून त्याचे अध्यक्ष प्रकाश ठाकूर राहिले आणि त्याच्यानंतर बबन अण्णा, त्याच्यानंतर हे आपटे, नंतर राजाभाऊ आठवले, फुंडे, त्याच्यानंतर तिकडनं मोहन जोशी, म्हणजे वावे विभागातून सर्व परशुराम पाटील, असे चोरमिंडीचा दादा खारेपाट विभागातून, इकडनं हे सर्व आम्ही चोंडी ग्रुप सर्व होता तो आमचा आहे तो, असे सर्वजण मिळून ती एक संघटना स्थापन झाली.
परशुराम
आणि त्या संघटनेने त्यावेळेला वकील केले, गांगल नावाचे वकील केले, आबा गांगल, आणि आपण कोर्टामध्ये आपल्याकडनं एक याचिका दाखल केली आणि त्याचे दीड लाख रुपये फी मी आणि बारे पोलीस आपले ह्याचे वडील ते पण सुद्धा माझ्या बरोबर होते सर्व, आणि चोरून गेले, अशी आम्ही जाऊन ती ही दाखल केली. आणि ज्या दिवशी हिअरिंग मध्ये तारीख उभी राहिली त्या दिवशी नवगाव बंदर होतं आणि त्यावेळेला मी एकटा कोर्टात त्यावेळेला मी हजर होतो. पण त्यावेळेला काय झालं, ते ती फेटाळून लावली आपली, म्हणजे आपल्या अलिबाग तालुक्यांनी एवढे प्रयत्न केले होते.
अच्छा. प्रयत्न केले.
आणि मग नंतर मी आणि आमचा संदीप राऊत आमचे काकींचे ते असे महेशदादा लांडगे यांनी भोसरीला एक मिटिंग घेतली होती बैलगाड्या संदर्भात, त्या मिटिंगला पण मी तिकडे गेलेलो होतो गेलेलो होतो. आणि मग नंतर काय झालं की अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणजे संदीप बोगदे त्यांचे अध्यक्ष, अतिशय म्हणजे सरकारी माणूस असून अतिशय हुशार, अभ्यासू, आणि त्याची त्यांच्याबरोबर असलेली त्यांची टीम म्हणजे रामभाऊ टाकळकर, रामभाऊ टाकळकरांना तेच आहेत, ह्या लोकांची आमच्या पिंट्या नार्वेकरची ओळख झाली.
हं.
पिंट्या नार्वेकर, सचिन आणि बाबू आमचा म्हणजे आपल्या दिलीपराव अध्यक्ष त्यांचा मुलगा बाबू, ह्यांची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर ह्या लोकांनी नंतरचं काम छान केलं. म्हणजे पिंट्यानी जो काय त्यांना एकच सांगणं केलं की कोल्हापूर आणि आपल्याकडे बैलगाडीत माणूस बसवला जातं, स्वरूप सेम आहे, तर ह्या ह्या दोघांना त्या ह्याच्यात बसवण्यासाठी ऍक्च्युअली नंतर काय झालं की शर्यत अशी होणार होती, मान्यता मिळणार होती की कोणीच गाडीत बसायचं नाही, फक्त बैल.
शर्यतीचं स्वरूप सम समजावून सांगितलं. फक्त बैल धावतो.
कारण पुण्याला हे पुणेकर जे होते मावळ पट्ट्याचे कार्यकर्ते होते, ही अखिल भारतीय संघटना मावळ पट्ट्यातली होती, तर त्याही काय केलं, त्यांच्या शर्यती तशाच पाहिजे होत्या त्यांना, पण पिंट्याने तो हट्ट धरला त्या ठिकाणी काय नाही आम्हाला बसायला पाहिजे.
मावल पट्ट्यात मावल पट्ट्यात
आणि मग तो पिंट्याचं तेवढं वजन होतं, म्हणजे त्या तिकडे त्यांच्याबरोबर चांगलं होतं. मग आणि कर्नाटकला तिकडे गोपीचंद पडळकर त्यांनी पण हट्ट धरला होता त्या ह्याच्यात. आणि भाजपचं सरकार असल्यामुळे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी काय केलं की आता ह्याला खर्च शक्य नव्हतं, कोर्टाची सुप्रीम कोर्टाची फी भरायला आपल्याला कोणाला शक्य नव्हतं, म्हणून मग ते अखिल भारतीय संघटनेने राज्य सरकारला हाताशी घेतलं.
बरोबर.
आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं की त्यावेळेला अं, किल्लार जात ही बैलाची आहे, आपण जी किल्लार पळवतो ना, आपण काही जर्शी नाही ना पळवत, त्याही काही नियम लावलेले होते, बरोबर आहे की नाही, की त्यांनी एक आपली परंपरा म्हणून सांगितलं होतं त्यावेळेला की अं, सती जाणारी परंपरा आहे, मग ती परत चालू करायला.
हम्म. बरोबर.
सती जाणं म्हणजे काय की समाज समाजाला घातक होतं. बैल हा शेतकऱ्याचा प्राणी, ह्याने समाजाला काय घातक होणार होतं, कोणाशी तुलना कोण करत होते, बरोबर आहे की नाही.
घातक. बरोबर. बरोबर.
मग असे मुद्दे मांडण्यासाठी तिथे आपल्याला स्टा ठाम वकील जो पाहिजे होता, म्हणजे ज्याची फी भरपूर भरपूर होती, मग ती राज्य सरकारने दिली. राज्य सरकारने तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी एक आयडिया काय केली की पशु चिकित्सक आहेत त्यांना किल्लार जातीचं बीड जे आहे त्याचं डीएनए आणायला सांगितलं.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये काय झालं, निवास भक्तांचं सावत्या बैल, आमचा सोनू, असे चांगले चांगले टॉपच्या बैलांचं त्यावेळेला ते डॉक्टर मुंबईतून आले.
म्हणजे आपल्या अलिबाग मधून पण ब्लड
अलिबागमधून मी आहे प्रत्यक्ष, माझ्या पण बैलाचं नेलं, सो सोनूचं नेलं, सर्जाचं नेलं, निवास भक्तांच्या बैलांचं, असे नामचीन जे बैल होते सर्वकडे ते आम्ही फिरवले त्यांना, त्यांच्या सर्वांचं ते नेलं आणि त्यात सिद्ध झालं की किल्लार जात ही घोड्याप्रमाणे पळण्यास क्षमता आहे, क्षमता आहे.
ब्लड नेलेलं. पळण्याची क्षमता आहे, क्षमता आहे त्याच्यात.
हा पॉईंट तिथे एक हे झाला, व्हॅलिड झाला त्या ठिकाणी.
व्हॅलिड झाला.
आणि मग नंतर ह्या राज्य सरकारने एक प्रकारे ते म्हणजे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना याही पण केलं, आणि कोल्हापूरच्या साईडने पण जो काय उठाव एकदम झाला, जोरात झाला, पण गोपीचंद पडळकरांनी पण ती शर्यत केली, ती पण खूप महत्वाची आहे याच्यामध्ये, खूप महत्वाची आहे. आणि मग अशा प्रकारे मग तो बैलाला तो ते आपल्याला हे मिळाले, मान्यता मिळाली.
मान्यता.
बंदी उठवण्यासाठी आणखीन एक मोठं मोलाचं काम केलेलं ते म्हणजे म्हणजे आपल्याला तो एक बहुमान आहे आपल्या दृष्टीने. डॉक्टर amolkolhe, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, यांनी जेव्हा खासदारकी खासदार म्हणून ते निवडून आले आणि त्यावेळेला त्यांनी सुरुवातीलाच पार्लमेंटमध्ये आपला बैलगाडी हा विषय मांडला.
म्हणजे संपूर्ण म्हणजे दिल्लीमध्ये पहिल्या प्रथमच जो विषय बैलगाडी बंदी उठवण्यासाठी हा अमोल कोल्हेंनी तिथे मांडला आणि खूप असं अभ्यासपूर्वक असं त्यांनी त्या वेळेला त्यांचं तो मुद्दा त्यांनी तिथे उपस्थित केला होता. तर त्यावेळेला काय झालं की मी त्याच्यानंतर बंदी उठवल्यानंतर एक सांगायचं म्हणजे काही मोठेपणा नाही आहे की त्यावेळेला अमोल कोल्हे साहेबांचा बरोबर ज्या दिवशी बंदी उठली त्यावेळेला आठ वाजता मला फोन आला. तर त्यांचा पी ए म्हणाले साहेब बोलतायत. बोललो ठीक आहे. बोललो कोण साहेब, काय लक्षात नाही आलं झटकन माझ्या. साहेब बोलले अमोल कोल्हे बोलतोय साहेब, अमोल कोल्हे बोलतोय. तर मी आ खूप एकदम आश्चर्यचकित झालो. साहेब बोलले खुश ना, आणि झालं ना समाधान तुमच्या म्हणण्याप्रमाणे? एवढेच दोन शब्द बोलले आणि फोन कट केला. पण त्यांनी फोन का केला तर त्यांनी मला त्याचं उत्तर दिलं. मी झटकन विचारलं त्यांना की बा साहेब बोललो धन्यवाद साहेब, पण डायरेक्ट फोन करून केलं तर बरं. नाही नाही, ज्या वेळेला मी संसदेत तिकडे प्रश्न उपस्थित केला त्यावेळेला महाराष्ट्रातून रायगड जिल्हा बैलगाडी संघटना अध्यक्ष मी बोलतोय असा पहिला तुमचा फोन आला होता आणि तुम्ही माझं त्यावेळेला अभिनंदन केलं, म्हणून हा फोन तुम्हाला मी केला.
आणि बंदीच्या काळामध्ये ना कृष्णाभाई कडवे मिळकत खालसा त्यांनी पण खूप प्रयत्न केले. त्यांनी एक संघटना पण रजिस्टर केली त्यावेळेला, बैलगाडी संघटना पहिली रजिस्टर संघटना त्यांनी स्थापन केली. अनेक ठिकाणी त्यांनी मिटिंगला तो स्वतः, मी त्याच्याबरोबर आणि त्याच्याबरोबर आणखीन एक एक नंदू पळीवाले आणि विजय शिंगरूत असे आम्ही सर्व म पुण्यापासून मिटिंगला तिकडे हजर राहिलो होतो. आणि त्याच्यामध्ये बंदीच्या काळामध्ये दुसरं एक म्हणजे दीपक भोईर. दीपक भोईर हा सुद्धा कायम म्हणजे दत्तू भोईर त्यांचे वडील हे प्रख्यात बैलगाडीवाले, पण दीपक भोईरसुद्धा बंदीच्या काळामध्ये सर्व गाडी चालू ठेवून दिलेली होती आणि संपूर्ण सहकार्य करत होता.
आमचे मित्र प्रसिद्ध छायाचित्रकार, बैलगाड्यांचे छायाचित्रीकरण करतात, संतोष पाटील यांनीसुद्धा बंदीच्या काळामध्ये खूप योगदान आहे. ते पंढरीशेठ फडके यांच्याकडे मीटिंग असो अथवा देशावर मीटिंग असो, घाटावर अनेक मीटिंग ते अटेंड केल्या आणि त्यांनीसुद्धा म्हणजे खरोखर म्हणजे काय तळमळ होती त्यांची, असे संतोष पाटील आमचे या क्षेत्रामध्ये आहेत.
पण त्यावेळेला आहे ना की की असं म्हणजे बैलगाडी चालू व्हावी म्हणजे साताऱ्यातून पण मला कात्रण पाठवत होते.
की जुन्या आठवणी पुरावे द्यासाठी, म्हणजे कोण असं काम करत नव्हतं असं नाही की प्रत्येक बैलगाडी प्रेमी सतर्क सतर्क.
पुरावे देण्यासाठी. म्हणजे बंदीच्या काळात प्रत्येक अ, बैलगाडी प्रेमी येत होता.
आता ह्याचे वडील तर पोलीस खात्यातच होते, ते तर कायद्याचं पालनच करायचं, न्यायालयाने त्यांना दिलंय काय बंदी, पण तरी सुद्धा ते आपली हौस हे करण्यासाठी तो कायम राहिला ना, सोबत सोबत राहिला ना, कायम राहिला.
बरोबर. सोबत राहिला.
आणि आमचा हा जो ग्रुप आहे ना, म्हणजे आमचे अनिल जाधव घ्या किंवा तुम्ही बबन अण्णा घ्या, दिलीप राऊत घ्या, शरद गुरव, अनिल मराठे मराठे नंतर भाऊ पडवळ, अमोल वारडे, नितीन गावंड आहेत इकडे, असं असे की ह्या लोकांनी म्हणजे भालचंद्र सरवणकर, आमच्या भालचंद्र सरवणकरनी तर तुम्हाला सांगतो कुठल्या ह्याच्यात भाग घेतला नाही असं नाही आहे, आणणारच गाडी, काही होऊन दे बोलते, काही होऊन दे, भाले आमचा येणारच गाडी घेऊन.
बंदीच्या काळात.
लक्षात, इकडे भाई मोकळ आहेत आशिर्याचे, हे अशी ही जी आमची सर्व जी गँग आहे ना, ह्याही कधी छंदच नाही सोडला. त्याच्यात बंदीच्या काळामध्ये आहे ना आशीर्वाद सुतार तो पण एक सक्रिय होता, म्हणजे आशीर्वाद सुतारने पण कायम गाडी ठेवलेली आहे आणि त्याचं पण ह्या क्षेत्रामध्ये खूप योगदान आहे. म्हणजे खूप आवड त्या मुलाला त्या पहिल्यापासून, लहान असल्यापासून ते आजपर्यंत आशीर्वाद सुतारचं पण सुद्धा योगदान चांगलं आहे याच्यामध्ये.
आणि बैलांची पारख पण खूप छान आहे.
पारख पण चांगले आहे सर्व काही, त्या क्षेत्रात नाव कमवलं त्याने पण सुद्धा. सुबोध कवळेची पण गाडी, सुबोध कवळे पण एक जुना गाडीवाला आहे, म्हणजे त्यांची पण गाडी खूप गा त्यांनी त्यांचे पण बैल गाजले आणि त्याचं पण बंदीच्या काळातलं योगदान आहे, त्याचं पण बंदीच्या काळात त्यांनी पण गाडी खूप हाकलली. असे अनेक जण आहेत. म्हणजे वीरू काठे आमचा छंद नाही सोडला, हा म्हणजे कायम आम्ही टिकूनच राहिलो या क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही या लोकांनी छंद नाही सोडला हा.
हम्म. काही झालं तरी चालेल.
त्यामुळे कसं आहे, बंद जर हे जर सोडला असता ऐका तर पूर्ण स्टॉप झालेलं होतं.
बरोबर.
कारण किती जरी कोणी गोष्टी आता केल्या, आता काय झालंय, आता व्यासपीठ सर्वही घेतलेलं आहे, आता <clears throat> प्रत्येकाने जोडी केली, बरोबर आहे. आणि दुसरी एक गोष्टी म्हणजे त्या बंदीच्या काळात म्हणजे तिन्ही पक्षांनी, म्हणजे काँग्रेस, शेकाणी, शिवसेना आणि भाजप, म्हणजे कोणी आपल्याला सहकार्य केलं नाही असं नाही, खूपच सहकार्य केलं. आता थोडंसं वैयक्तिक बोलायचं झालं तरी <clears throat> भाईंनी पण मंत्रालयात आम्हाला तेव्हा नंदू पाटील वायशेतचे आम्ही मंत्रालयात गेलो होतो, भाईंनी आम्हाला हे करून दिलं तेवढंसं की शर्यतीसाठी मुद्दा मांडला, तो ऐकायला नेलं होतं. नंतर आपले आताचे आमदार, विद्यमान आमदार आहेत, त्यांनी तर सकाळी लवकर उठून बंदीच्या गाड्या शर्यती केल्यात, नारळ फोडल्यात. सकाळी काही असो, ज्यांनी केलं ते केलं, बरोबर आहे की नाही, की ते सकाळी उठून पण आमच्या मला त्या शर्यतीची आवड होय, आवड आहे आणि माझ्या छंदासाठी ते येऊन उभे राहत होते, सकाळचे यायचे.
बरोबर.
आणि <clears throat> एक थोडंसं पाठबळ मिळालं होतं.
बरोबर.
काही असं चोराटिकी नाही गाड्या कशाही करा, बक्षीस नाही, काय नाही, काय नाही, नारळ फोडायचा सटकन उरकानी घरी जा.
आणि अं,
पण <clears throat> आमदारांनी पण त्यावेळेला चा-, चांगलं हे केलेलं आहे.
आणि आम्ही असं ऐकलं की त्यावेळी अं, बक्षीस तुम्ही शर्यती झाल्यानंतर घरी जाऊन सुद्धा दिलेलं आहे.
माझ्याकडे फोटो आहेत, मी ब-, बक्षीस सर्व प्रत्येकाच्या घरी जाऊन दिलेलं आहे.
बरोबर.
मी अजून सुद्धा फोटो ठेवलेले आहेत त्याचे. म्हणजे आणि एका पॉकेटात तर मला एकशे दीडशे रुपये माझा तीन नंबर आला फायनलला, त्या दीडशेच रुपये मी घेतलेत.
अच्छा.
मला पॉकेट फक्त मला घेतलं, पण राहिलं का, कारण त्यावेळेला पैसे पण, अं, काढताना मुश्किल होतं थोडंसं. अं, नंतर एक, अं, नंतर बंदीच्या ह्याच्यात पिंट्यानी पण आमच्या शर्यत डेअरिंगवर चालू केली, किम बंदर लावलं पिंट्यानी, पिंट्या नार्वेकर, त्याचं पण चांगलं आहे तसं, त्याची त्याचा पण डेअरिंग आहे त्याची, करतो तो पण, त्यांनी पण काम काम केलेलं आहे तसं.
पिंट्या दादा नार्वेकर. बरोबर. आणि अजून एक अ, महत्वाचं म्हणजे शर्यत चालू होण्यासाठी स्वर्गीय निवास शेठ भगत यांनी स्वतःची बैलजोडी,
त्यांनी तो तर माणूस काय हो, एक महान मा-, म्हणजे काय बैलगाडी छंदाचा, बैलगाडी छंद बोलले तर चालेल, म्हणजे महर्षी बोलतात त्याला काय हरकत नाही.
म्हणजे सर्वस्व होतं बैल.
त्यांनी स्वतः पंढरपूर पर्यंत बैलगाडी चालवण्यासाठी बैलगाडी स्वतःची घेऊन गेले ते. आणि तो आणि म्हणजे काका यांची नशाच काय वेगळी हो. अहो तुमचा हरण्या कधीच आला असता, हे दोघं जण असते तर हरण्या कधीच, नशाच वेगळी या दोघांना, दोघंही मान.
अच्छा. म्हणजे ती संकल्पना त्यांना कशी सुचली की बैलगाडी आपण पंढरपुरात
नाही नाही, ऍक्च्युअली ते कसं झालं, त्यांच्या गावातून पूर्वी बैलगाडीला ब-, पंढरपूरला गेले होते, तर थोडेसे गाववाले बोलायचे त्यांना, आम्ही ब-, तू निवास आता, कारण खूप नाव झालं ना त्यांचं, एका टायमाला तीन जोड्या एका शर्यतीत तिन्ही जोड्या फायनलच्या त्यांच्या, म्हणजे खूप नाव केलं त्याही.
फायनल मध्ये,
तर <clears throat> सर्वसामान्य माणूस होता, पण त्यातून त्याही एवढं विश्व निर्माण केलं. तर ते गावकरी काय बोलायला लागले, काय पंढरपूरला आम्ही गाड्या घेऊन गेलेलो आहोत, तू काय गाड्या, चला ह्याही पण तयारी केली, ह्याही पण नेऊन दाखवली त्यांना. म्हणजे मी कशातही कमी नाही हो, असं त्यांचा तो, तो एक हे होता.
आणि त्या गाडीसोबत जवळजवळ तालुका गेलेला.
आणि त्याच्यात त्याच्यावर अख्खा तालुका गेला होता, तालुका अगदी नांदगाव मुरुड पासून आम्ही पंढरपूरला गेलो होतो, सर्वजण होतो त्या तिथे देवळाजवळ.
बरोबर. बरोबर.
पण <clears throat> त्यांना एक वेगळं आहे, बैलगाडी क्षेत्रात त्यांना नाही विसरून चालणार. किंवा शेठ भारी माणूस होऊन गेले सर्व.
आणि हे जे बंदीच्या काळात ज्या जोड्या बाकी राहिलेल्या त्या कोणाकोणाच्या होत्या काय सांगू शकता?
आता त्या चाळीस लोक मी काय म्हणाल अशी बोललो की मोठी लोक कोण नव्हती, जे होते ते खालच्या लेवलचे होते, जे काय चाळीस लोक होते.
हा. गट.
म्हणजे तुम्हाला सांगतो, वाघमारे, वाघमाऱ्यांची गाडी आहे ती बंदीच्या काळात मी नक्की नाव घेईन. राकेश वाघमारे म्हणून आपले डॉक्टर आहेत ना, हा सुशिक्षित माणूस आहे, चांगला आहे, पण खरोखर ह्यांना आऊस, ह्यांना आऊस बोलतात.
हा.
राकेशची गाडी पण बंदीच्या काळात कायम ठेवलेली टिकलेली होती. म्हणजे वडिलांची तर गाडी रोडला जाम धावली, बाबू वाघमारे म्हणून खूप धावली यांची, पेडव्यांची गाडी धावली, त्याच्यामध्ये पेडवी होते, डॉक्टर होते विजय पेडवे, त्यांची गाडी चांगली धावली. पण बंदीच्या काळात हा राकेश वाघमारे पण कायम राहिला. असे असे जे खालच्या लेवलचे जे आज पहिल्या गटातच आहेत, पहिला दुसरा गट करतायत, ते बंदीच्या काळात कायम होते. ह्या भागातल्या गाड्याही कोणी बंद नाही केल्या.
हो.
ह्या जो भागातल्या ज्या या गाड्या आता चालू आहेत त्यांच्या सर्व बंदीच्या काळात चालू राहिल्या.
हां.
बंदीच्या काळात गाड्या आणि वाळवे साईडला चालू राहिल्या.
माती बंदरला चालू आले.
<clears throat> माती बंदर पण त्याही पण ते बंद नंतर त्यांना करून नाही दिल्या, त्यामुळे त्यांचं पण बंद झाला, पण जोड्या नाही सोडल्या.
बंद झालं, बरोबर. एक मला पण आठवतं की भेरशामध्ये शर्यत होती आणि भेरशामध्ये शर्यत होती बंदीच्या काळात सकाळी आणि पोलीस आले आणि सगळी पळापळ चालू झाली तिकडे.
हा हा नाही, कुठंच होऊन नव्हते देत. इथं कसं होतं, थोडस पैसा बोला किंवा आणखीन कसं काय काहीतरी माध्यम वापरून कुठून तरी काहीतरी करून आम्ही त्या शर्यती करत होतो त्यावेळेला.
बरोबर.
पण इथल्या लोकांनी छंद नाही सोडला. हा जो चोंडी जो आमचा जो एरिया आहे ह्या लोकांनी छंद नाही सोडला तो शेवटपर्यंत.
आणि परंपरा टिकून ठेवली आपली.
हा, परंपरा टिकून राहिली ती.
आणि आता ही परंपरा अशीच अविरत चालू राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया आपण.
नाही नाही, माझं तर म्हणणं आहे की हा छंद आहे ना, हा छंद नीट जर हाताळलात तर ह्या छंदासारखं काहीच नाही. ह्या छंदामध्ये सर्व काय. तुम्ही बघा, तुम्ही सकाळी उठून चालायला मॉर्निंग वॉकला जाणार, मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर तुम्हाला जायला अर्धा तास काय समजा एक तास गेला, यायला एक तास, दोन तास गेलेत ना, मग दोन तासात तुम्ही तुमच्या बैलांचं जर उरकलं तर तुम्हाला मॉर्निंग वॉक करायलाच नको. सांगा, दोन तास तुम्ही जो बैल धुतलात, एक बैल धुवून बघा, मॉर्निंग वॉक करण्यापेक्षा एक बैल धुवून बघा, हा सर्व कमरेपासून हाताचा सर्व व्यायाम होऊन जातो.
हम्म. बरोबर.
हा कॅलेस्ट्रॉल वाढतच नाही, सर्व घाम उतरला जातोय. एक बैल धुवायचं. मग आता तुम्ही सांगा, ही कुठली गोष्ट वाईट आहे? बरोबर आहे ना? फक्त काय त्याच्यामध्ये तुम्ही अतिरेक करू नका. अतिरेक केलं तर मग त्या ह्याला परंपरेला काय अर्थ राहणार नाहीये.
बरोबर.
तुम्हाला शरीराचे शरीराचं निरोगी शरीर राहणार तुमचं. आणि तुम्हाला आता तर सांगितलेलंच, गाई गोठ्यांच्या सानिध्यात असलेल्या माणसाला कोरोना पण नाही झालेला आहे.
कोरोना पण झाला नाही.
मग ही जी हे जे हे जे आपलं आपलं जे संपत्ती आहे आपली, अरे तुम्हाला आता मी थोडस व्यावसायिक ह्याच्यात जातो की आम्ही आता हे बाहेरची लोक जागा आपल्याकडे घेतात, त्यातल्या एका गुजराती पोरांनी काय विचारलं असेल की सेठ मेरे को भी इसमें आने का है. मग तो बोलतो क्या कितना खर्चा है, क्या खर्चा है. मग त्याला ते बैलांच्या किमती सांगितलं, तो तो ठीक आहे हम भी ले सकते. मग झालं ना. म्हणजे ही जर मोठी लोक जर ह्याच्यात घुसणार असतील तर आपली परंपरा आपण जपून ठेवा ना, अस्तित्व आहे त्या परंपरेत.
बरोबर.
मी सकाळी आमच्या गावात पर्यटक येतात, अनेक पर्यटक येतात, मी सकाळी बैल घेऊन जाताना सँडो बनियनवर असतो आणि बैल हातात असतात, ते मला विचारतात की बीच कुठे आहे का, तर त्यांना लक्षात येईल ना हा स्थानिक आहे म्हणून, त्यांना लक्षात येईल हा स्थानिक आहे.
हम्म, बरोबर.
मग आपलं अस्तित्व घालू नका, आपलं अस्तित्व याच्यातच राहणार आहे आपल्या परंपरेत. फक्त त्या परंपरेसाठी नवीन पिढीने आहारी जाऊ नका. मी तुम्हाला कळकळीची विनंती आहे सर्वांना, आहारी जाऊ नका. त्याच्यामध्ये एक छंद म्हणून नक्की करा, हॉबी असतो ना ती आपली, ती हॉबी तुम्ही सांभाळा, बस एवढंच आहे. आणि घरचं सांभाळून करा, एवढाच संदेश मी देऊ शकतो.
तर मित्रांनो, अं, आज आपण <clears throat> आजू काकांकडे आलो, खूप सारी माहिती मिळाली, खूप सारं शिकायला मिळालं आणि जे काही स्ट्रगल काकांनी केलं आहे बैलगाडी चालू होण्यासाठी ते सुद्धा आपल्याला समजलं. आणि आपल्याला एवढा वेळ दिला, त्यांचा बिझी शेड्यूल असतो त्याच्यामधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि हे जे आपली व्हिडिओ आजची बनली त्याचं नियोजन हे आपला मित्र पार्थ आहे, पार्थमुळे हे झालेलं आहे. अं, कारण पार्थनेच मला अप्रोच केलं की काकांसोबत बोल, खूप सारी माहिती आपल्याला जे नवीन पिढी आहे त्यांना देऊ शकतो आपण या माध्यमातून. तर पार्थचे सुद्धा आभार मानतो. आणि अं, काका, आता जी अं, हंगाम चालू होणार आहे त्यासाठी बैलगाडी शौकीनांना काय सांगाल दोन शब्दात सांगून? आता आपला नवीन हंगाम चालू होतोय.
आता ह्या वर्षीचा नवीन हंगाम चालू होईल ना, तर तुम्ही सर्वांनी नियमांचं पालन करा आणि कुठेही वाद होणार नाही. बक्षिसासाठी थोडंसं भांडू नका. आणि लक्षात, नियोजन करतात त्यांना खूप त्रास होतो. म्हणजे जे काय आपले आपल्यासाठी आदल्या दिवसापासून, आता बाबा आमचे आहेत समजा का आदल्या दिवसापासून त्यांना जो त्रास होतो, पंच कमिटी आहे, रेषेवरची पंच कमिटी आहे, गाड्या सोडणारी आहे, झेंड्यावरचे पंच आहेत आमचे सर्व, ह्या सर्वांना तुम्ही सहकार्य करा. थोडीशी चूकभूल असेल कुठेतरी, त्यांचा निर्णय चुकत असेल पण चुकला असेल, पण थोडंसं कुठेतरी माघार घ्या, माघार घ्या. एका शर्यती एका शर्यतीने काही अस्तित्व संपत नाही. तर थोडंसं मला एकच संदेश आहे की तुम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य करा आणि कुठेही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीत शर्यत करा. तुमचे चॅनलचे तुम्ही माझ्याकडे आलेत लक्षात, आणि तुम्ही ह्या माध्यमातून म्हणजे काय, ठीक आहे, मला सत्य बोलायची सवय आहे, त्याप्रमाणे मी जे काय माझे जे सत्य जी माझ्याकडे घटना होती ती मी माझ्याप्रमाणे मांडलेली आहेत. आणि लक्षात, ह्याच्यात कोणाच्या जर भावना दुखावत असतील काय असतील तर तुम्ही गैरसमज करून घेऊ नका याच्यामध्ये की कोणाला नाव घ्यायचं राहून गेलं असेल कोणाचं नाही. मी अख्ख्या बैलगाडी क्षेत्रातील जे जे चाळीस चाळीस बैलगाडी यांनी जी शर्यत चालू ठेवली, ज्या ज्या लोकांनी केसी घेतल्या सारळपासून ते सारळपासून ते मुरुडपर्यंत, ह्या लोकांनी बैलगाडी चालू होण्यासाठी केसी घेतल्या स्वतःवर, ह्या सर्वांना मी धन्यवाद धन्यवाद देतो. यांच्यामुळे ही परंपरा परंपरा चालू राहिलेली आहे सर्व. आणि सर्व जर कोणाचं काय चुकून जर काय राहिलं असेल तर माफ करा मला, जर गैरसमज करून घेऊ नका. आणि आपण ह्या ठिकाणी जो माझ्या घरी आलेत, चॅनलच्या माध्यमातून आलेत, आले लक्षात, मी खरोखर तुला सुद्धा धन्यवाद देतो.
Thank you.
हा, आणि तुम्हाला सुद्धा धन्यवाद. पार्थला पण, माझ्या पार्थला माझाच आहे समजा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद सर्वांना.